वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ह्यो जो कॉन्सेप्ट आसा, ह्या कॉन्सेप्टान कितें दाखोवपाचो तुवें प्रयत्न केला?
हय. हरशीं हो कॉन्सेप्ट आहा, ओल्ड मंदीर ह्या जाला अशें पडला तशें आनी तेतूर मागीर साधू येवन तप करता तशें आहा कॉन्सेप्ट ओल्ड हेतूर.
पण हे जे करता आसतना
हय.
कसल्या पद्दतीचे जे तुमी मटेरियल म्हणटात पळय ते वापरलेले आसा?
जाता तर आमी इको फ्रेंडली यूज करूंक सोदता. जेन्ना ते टेक्स्चर आमकां जाय तशें येना तेन्ना मागीर आमी प्लास्टीक नाजाल्यार थंय थर्मोकॉल यूज करता जाय जाल्यार.
आतां कितें यूज केल्लेले आसा?
तशेंच कार्डबोर्ड, बॅम्बू स्टीक, तशें पेपर, न्यूज पेपर तशेंच यूज केला सगळें.
आनी जे तुमी खरें जे उदक जे दाखयलेलें आसा पळय, तो कॉन्सेप्ट कशा पद्दतीन, खंयच्यान कशा पद्दतीन तुमी हें केलें?
हय. आतां नॉर्मली शिव टेम्पल बीन केलें जाल्यार ते नॉर्मल आसतात झरे बीन, ते तेच आमी दाखोवपाचो प्रयत्न केला हितून तसो.
बरें, ह्यो गणपती एकंदरीत कोणी केल्लेलो आसा?
म्हाजें नांव ऋषिकेश चंदन सातार्डेकर आनी गणपती हांवें केल्लो.
तुमी स्वता हातीन केला?
हय, स्वता हातीन केला, साचो वापरच्या शिवाय.
मातयेचो गणपती.
शाडू मातयेचो, प्रॉपर शाडू माती. एक्चुली शाडू माती म्हटल्यार जे आतां लोक हाडटात शाडू मातयेचे म्हणून, ते एक्चुली पी ओ पीचे आसता, ते शाडू मातयेचे नासता. ह्यो प्रॉपर शाडू मातयेचो आहा, ती हातीन मळून करची पडटा माती. जे लोक हाडटात ते एक्चुली शाडू माती म्हणून, ते एक्चुली शाडू माती न्ही, ती पी ओ पीच आसता एक्चुली पळोवपाक म्हटल्यार ते बुडनात गणपती.
तुजें शिक्षण?
म्हाजें शिक्षण फायन आर्ट्स केलां हांवें पणजे.
मागीर ही जी कला जी आसा पळय, ती कला तुवें दाखोवपाचो हांगा प्रयत्न केलेलो आसा.
हय.
आयचे जे युवक जे आसा पळय ताका कितें सांगूंक सोदता?
एक्चुली ह्या टायमान खूब तरेचे कलाकार अशे दिसून येयल्ले आसा गोंयान, आनी गोंयान म्हटल्यार भरपूर कलाकार अशे उबरोन येतात. सो आपल्या आपूण प्रत्येकान वेगवेगळ्या तरेन सगळे दाखोवपाचे सगळ्यांनी प्रयत्न केल्लो आहा. तरी आमी हांगासर आमची भारताची संस्कृती दाखोवपाचो प्रयत्न केल्लो आहा. एक्चुली मॉडर्न आर्ट आनी इंडियन आर्ट हे सेपरेट दोन तरेचे हे आसता. सो एक्चुली आमी तो इंडियन आर्ट हांगासर दाखोवपाचो प्रयत्न केल्लो आहा. ती तेतून भारताची संस्कृती दिसून येता आनी आमी ती जगोवपाचो प्रयत्न केल्लो आहा. दाखोवपाचो प्रयत्न करूंकूच जाय आमची कला जी आसा.
थोडे जाण भायर वचून आपलीं कामां करतात आनी भायरच्यान शिकोन हांगा येवन कामां करतात. पूण हांगासर पळोवपाक गेल्यार की गोंयान खूब तरेचे अशे चान्सीस आहा, ऑपोर्चुनिटीज आहा ते काम करपाक, जे हांगासर ते आमी ट्रेन जावन वेगवेगळ्या तरेन आमी कितें कितें नवीन नवीन घडोवंक शकता. सो तशेंच ह्या तरुणांनी सगळ्यांनी प्रयत्न करपाक जाय की आपली भारता भारताची संस्कृती टिकोवन आपूण खंयचो आमचो कल्चर दाखोवंक शकता दुसऱ्यांक.
कितले दीस लागले हे करपाक तुका?
हे आतां ऑलमोस्ट एक म्हयनो भर तरी गेलो करपाक सगळें ते.
बरें, तूं कामाक खंय आसता?
हांव पणजे आसता. हांवें ग्राफीक डिजायनींग केलां.
आनी मागीर तें काम आनी हें काम कशा पद्दतीन तूं
म्हटल्यार हांव सांजचो सातांक बीन घरा पावता, मागीर फ्रेश जावन मागीर आमी आठांक णवांक स्टार्ट करतले, ते रातचे एक दोन जायसर आमी करतले मागीर डेकोरेशन.
हे.